पेट्रोलपंप मालकाची चोरी, त्यावर अधिकाऱ्यांची शिरजोरी. वजन आणि माप अधिकारी प्रकरण दडपण्याच्या प्रयत्नात. अधिकारी देतायत उडवा उडवीची उत्तरे. या मुजोर पंप चालकाला आशय कुणाचे? पंप चालक व कर्मचाऱ्यांवर प्रशासन कारवाई करणार का?
केळझर नजीक दप्तरी यांचे पेट्रोल पंपावर अठ्ठावीस एप्रिलला उघडकीस आलेल्या पेट्रोल चोरीची चर्चा सर्वत्र सुरू आहे. मात्र पेट्रोल मालक, वजन व माप प्रशासन तसेच इंडियन ऑइल यांनी जनतेच्या प्रश्नाला तिलांजली देत भ्रष्टाचाराला पुरजोर समर्थन देण्याचे कार्य करत आहे. या झालेल्या घटनेवर चार दिवसांती नेमकी काय कारवाई झाली याबाबत वजन आणि माप अधिकारी नारायण अष्टके यांना विचारपूस केल्यावर कारवाई अजून झाली नसून कारवाई करू असे सांगत उडवा उडवीची उत्तरे दिली. यावरून अधिकाऱ्यांद्वारे जनतेच्या प्रश्नांना गांभीर्याने कधी घेतले जाईल यावर सध्या जोरदार चर्चा केली जात आहे. नेमके कारवाई न करण्यामागचे कारण काय? अधिकारी अष्टके प्रकरणाला दडपण्याचा प्रयत्न तर करत नाही ना? हे प्रकरण दडपण्यामागे नेमके हस्त कोणाचे हे शोधणे आता प्रशासनाला डोकेदुखी ठरणार आहे. नागरिकांची सर्रास लूट करत इंडियन ऑइल आणि पेट्रोलियम खात्याचे नियम टांगणीला लावून नागरिकांना सुविधेचा अभाव करणाऱ्या पेट्रोल चालक व कर्मचाऱ्यांवर प्रशासन कारवाई करणार का हे आता बघण्यासारखे आहे. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.